प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजा. राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबाराचं नाव गाजली. निघत वारकात कान आभाळा भरी, शिवबाराचा डंका वाजली. गडान वाज मराठीच, गणिन ब्राह्मणी खातजी. कंचा काळभी करू द्या माझे, आमच्या भाराने ठासली. राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबाराचं नाव गाजली. राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबाराचं नाव गाजली. निघत वारकात कान आभाळा भरी, शिवबाराचा डंका वाजली. गडान वाज मराठीच, गणिन ब्राह्मणी खातजी. कंचा काळभी करू द्या माझे, आमच्या भाराने ठासली. राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबाराचं नाव गाजली.
घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडांची ही व्यथा आता राजा, कळू दे साऱ्या जगास.
ताठ होती माना, उंच होतील नजरा, या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा.
आमचा किल्ला आहे बघा.
घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडांची ही व्यथा आता राजा, कळू दे साऱ्या जगास.
ताठ होती माना, उंच होती.
हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजली. निघत वारकात कान आभाळा भरी, शिवबा राज डंका वाजली. गडान.
मराठीच गणिन ब्राह्मणी खातोजी कंचा ज्ञान भीम आमच्या. प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची.
हे बारकी पोरा सगळी एक साईडला व्हा. कुठला किल्ला आहे हा?
प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी महाराजांच्या करामतीची, शिवाजी महाराजांच्या करामतीची. त्याच नाही जाणीव शक्तीची, त्याच नाही जाणीव शक्तीची, करील काय कल्पना युक्तीची हजी जी जी, करील पाय कल्पना युक्तीची हजी जी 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 जी. महाराजांना, शिवाजी महाराजांना खानाच्या भेटीसाठी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियाना, नक्षीदार शामियाना. आणि अशा या शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, सया बंडाताच्या संगतीला, सया बंडाताच्या संगतीला, शिवबाच्या संगती माला, शिवबाच्या संगती माला. खान खान राजाला पाहून म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ आओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गरी जिरा जिरा जी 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 जिरा जिरा जी जी जी. खानाने राजाला आलिंगन दिला आणि दगा केला. खानदा अभिमान मानिला, खानदा अभिमान मानिला, कट्टरीचा वार त्याने केला, कट्टरीचा वार त्याने केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होतं अंगाला, चिलखत होतं अंगाला. खान अडबडला. इतक्याच महाराजानं पोटामध्ये बिचवा ढकलीला, पोटामध्ये बिचवा ढकलीला, वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला. तारा तारा फारला पोटाला, तारा केला खानाचा पुतळा बाहेर आला जी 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 बाहेर आला जी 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 बाहेर आला जी.
चंदना.
तर गाईज, दिवे पेटवायचे आहे. बंदोबस्त चालू आहे मस्तपैकी. दिवे पेटवला. हा हा, दवेश पण आहे काय? दवेश दिवे लावतोय, हे बघा. दवेश पेटव. ओके.
करणार आहोत, त्याची सर्वांनी नोंद घ्यायची. त्यानंतर ज्यांना सर्वांना आपल्या आतुरता लागलेली
वितरण सोहळा किल्ल्यांचा आणि रांगोळ्यांचा होणार आहे. तर मंडळी मस्तपैकी पब्लिक वगैरे जमलेलं आहे. गाईच मस्त, गाईच मस्तपैकी दीपपूजन केलेलं आहे मस्तपैकी इथं. तयारी चालू आहे. तर अभय, काय तयारी कशी काय वगैरे?
तयारी जोरदार चालू आहे.
इकडे बघ ना, सांग काय बोलतो तयारी?
तयारी जोरदार चालू आहे. दिवाळीचा सण आहे, 2025 तिसरा वर्ष आहे ह्यो.
तर कशा प्रकारे नियोजन वगैरे?
नियोजन बोला तर मोरया ग्रुप करण्यात आलेलं आहे.
दवेश, काय बोलशील दीपपूजनाबद्दल, काय बोलशील?
दीपोत्सव चालू आहे आमच्या इथं. लाईटिंग वेटिंग लावली सगळी पोराई. अजून थोडंसं बाकी आहे.
काम चालू आहे.
होईल पूर्ण.
ओके.
त्यांच्या अनिल जोशी यांना विनंती केली आपण वरती प्रस्थान करायचं आहे महाराजांचं. तसेच मी विनंती करेल आमच्या गावचे राजेंद्र पाटील यांना सुद्धा विशेष विनंती करेल आपण महाराजांना दिवा लावण्याच्या आपण आपल्या हाताहून करायचं आहे.
घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडाची ही व्यथा आता राजा, करू दे साऱ्या जगास.
मी आपल्या सर्वांना विनंती करेल. विनंती करेल राजेंद्र जोशी यांना तो दिवा लावल्यानंतर आपला देवपूजनाची जी लाईट रोषणाई आहे ती आपण चालू करायची आहे.
ताठ होती माना, उंच होतील नजरा, या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा.
ए, इथं साईडला. जय.
घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास.
बाबा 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 बाबा.
तुझ्या गडाची ही व्यथा आता राजा, करू दे साऱ्या जगास.
ताठ होती माना, उंच होतील नजरा या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा.
Okay boss. तर
करू शकता अशी तुमच्याकडे कॅपॅसिटी आहे, 100% आहे.
मितू.
नंतर विषय येतोय गडकिल्ल्यांचा. गडकिल्ले म्हणजे महाराष्ट्राचा अभिमान, स्वाभिमान आणि स्वराज्याच्या पाठीचा कणा. आणि या स्वराज्याच्या पाठीचा कणा जे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला इथं एक वारसा लाभलेला आहे आणि त्या वारसाचा पाईक म्हणून आपण प्रत्येकाने गडकिल्ले पाहिले पाहिजे. तर सर्व मुलांनी इकडे लक्ष द्या. रांगोळी स्पर्धेमध्ये आज आपल्याला 5 स्पर्धक, रांगोळी स्पर्धेमध्ये आज आपल्याला 5 स्पर्धक इथे आलेले आहेत. तर हा रांगोळी संदर्भात अजून एक रांगोळी आहेत, उत्तमात उत्तम रांगोळ्या काढलेल्या आहेत. सहभागी होणाऱ्या प्रत्येकाचं मी मनाच्या हृदयाच्या अंतकरणापासून इथं अभिनंदन व्यक्त करतोय. आणि मोरया ग्रुपला एक विनंती करीन पुन्हा एकदा, आपण हा बॅनर लावलाय तशाच प्रमाणे आणखीन एक बॅनर असायला पाहिजे. या वर्षीच्या रांगोळी, ती रांगोळी आणि ती रांगोळी काढणारी व्यक्ती, तिचा फोटो आणि तो फोटो आपण पुढल्या वर्षी इथं मोठ्या प्रमाणात किंवा छोट्या प्रमाणात लावा. ती आठवण, या वर्षीची आठवण आपल्याला पुढल्या वर्षी आली पाहिजे, जेणेकरून आणखी आणखी स्पर्धक आपल्यामध्ये सहभागी होतील. तो फोटो आपण लवकरच बॅनर, तो एक 10 दिवस अगोदर तरी आपण तो बॅनर तिथं लावला पाहिजे. ही एक स्पर्धका म्हणून स्पर्धक वाढवण्यासाठी सुद्धा आणि आपण काय केलं होतं गेल्या वर्षी आणि आपल्याला या वर्षी काय करायचं आहे हे सुद्धा आपल्याला तिथं समजेल. त्यानंतर आणखीन एक मला विशेष उल्लेख करायचा आहे, या भोम गावातील आपले सहकारी ज्यांनी एक नवीन उपक्रम, नवीन बिझनेस चालू केला आहे, श्लोक इव्हेंट्स म्हणून. हे मला कोणी सांगितलं नाही बोलायला किंवा मी काय कोणाच्या याच्यामध्ये बोलत नाही. आपला माणूस मोठा झाला पाहिजे, आपला माणूस पुढे गेला पाहिजे, आपल्या माणसाला वर आणा, हेच मी एक सांगेन. श्लोक इव्हेंटसाठी सुद्धा माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा, मोरया ग्रुप कडून सुद्धा हार्दिक शुभेच्छा. रायगड, प्रतापगड, जंजिरा, सिंधुदुर्ग, कुलाबा हे 5 किल्ले, हे किल्ल्यांच्या नंतर आता रांगोलीचे घेतोय मी. पहिली रांगोळी आपण पाहिली, पूर्वा नारंगीकर यांची आई आणि मुलगा. दुसरी रांगोळी आपण पाहिली चंदना पाटील यांची we want justice. तिसरी रांगोळी पाहिली मुस्कान कुशवा, कलर रांगोळी होती. चौथी रांगोळी आपण पाहिली रीना केनी, त्याच्यामध्ये स्त्रीचा सन्मान त्यांनी, त्याचा स्त्रीच्या सन्मानाचा त्यांनी उल्लेख केला आहे. आणि पाचवी रांगोळी जी होती ही निधी नारंगीकर यांची होती. ही त्यांनी शिवाजी महाराजांची एक रांगोळी, उत्तम रांगोळी काढलेली आहे. तर सुरुवातीला मी विनंती करीन स्पर्धकांना की त्यांनी उत्तेजनार्थ म्हणजे 3 बक्षीस आपल्याला काढायचे आहेत 5 मधून. उत्तेजनार्थ बक्षीस स्वीकारण्यासाठी पूर्वा नारंगीकर यांनी सर्वप्रथम इथे यायचं आहे. आई आणि मुलगा पूर्वा नारंगीकर कोण असेल त्यांच्या.
मी काढतो की फोटो.
त्यानंतर मुस्कान कुशवा म्हणून आहेत, त्यांनी कलर रांगोळी काढली होती. त्यांनी सुद्धा या आपल्या ताईचं सन्मान करायचा आहे. पुढल्या वर्षी सुद्धा अधिक मोठ्या संख्येने सहभागी व्हा आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवा ही विनंती असेल. त्यानंतर आता तिसरा क्रमांक छत्रपती शिवाजी महाराजांची रांगोळी निधी नारंगीकर यांना तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक आपण देत आहोत. निधी नारंगीकर.
दीदी दीदी थांब.
सन्मान चिन्ह व तिसऱ्या क्रमांकासाठी अल्पशी एक भेट, आर्थिक स्वरूपातली एक अल्पशी भेट. त्यानंतर दुसरा क्रमांक जातोय, त्याच्यामध्ये खूप टेन्स ही सिच्युएशन होती. रीना केनी आणि चंदना पाटील. रीना केनी यांनी स्त्रीचा सन्मान असं दाखवलाय आणि चंदना पाटील यांनी we want justice असं दाखवलंय. म्हणजे स्त्रीचा सन्मान त्यांनी दाखवलाय. खूप मोठी भली मोठी रांगोळी मंदिराच्या मध्येच आहे आणि खूप चांगला संदेश त्यांनी दिलाय. म्हणजे दोनांमध्ये 50-50 होतं, तर मी आमच्या काही सदस्यांना विचारलं की तुम्ही काय केलं असतं, आणि त्याच्यामध्ये मी पण थोडंसं इंटरफेअर करून दुसरा नंबर रीना केनी स्त्रीचा सन्मान यांना दुसरा पारितोषिक दिलं जातं.
अल्पशी एक आर्थिक भेट व ट्रॉफी. तर रांगोलीचा पहिला विजेता जे आहेत ते आपल्याला अर्थातच समजलं असेल, चंदना पाटील म्हणून आहेत, we want justice. आणि त्यांनी खूपच खूपच सुंदर असा त्याच्यामधून मेसेज आपल्याला दिलेला आहे की स्त्री लहानपणापासून मोठी होईपर्यंत किंवा नंतर काय आणि तिच्या सोबत या समाजात काय काय होतंय, या समाजात कसा बदल आणायला पाहिजे हे त्यांनी दाखवले. मी विनंती करेन आमचे सर्व मान्यवरांना की त्यांनी पहिला नंबर द्यायचा. हॅलो. तर रांगोळी स्पर्धेचे आता स्पर्धक आपण आणि त्यांचा सन्मान इथे केलेला आहे. मी तत्पूर्वी गडकिल्ल्यांचे परीक्षणाचे जे काही निकाल आहेत ते सादर करण्यापूर्वी मी विनंती करीन, स्वागत करतो आणि मी विनंती करतोय आनंद पाटील यांना की त्यांनी सुद्धा या कार्यक्रमाबद्दल दोन शब्द व्यक्त व्हायचा.
सन्माननीय व्यासपीठ, इथे जमलेले सर्व ग्रामस्थ, छोटी मुलं, सगळ्या महिला, महिला भगिनी, आज जो मोरया ग्रुपने जो उपक्रम इथे चालू केलेला आहे, गड किल्ले आणि रांगोळी स्पर्धा, मी खरोखर त्यांचं कौतुक करतो आणि त्यांना त्यांचा अभिमान करतो की तुम्ही असं दरवर्षी करत राहा. किल्ले, आता त्यांनी सांगितलं की किल्ले हे स्वराज्याचा कणा होते आणि खरोखर आहे, कारण ज्याच्या हातात किल्ला त्याच्याकडे संपूर्ण परिसर ताब्यात असायचा. म्हणून शिवाजी महाराजांनी प्रत्येक किल्ल्याला.
धन्यवाद. तर आता गडकिल्ले स्पर्धा जी आपली होती आणि या गडकिल्ले स्पर्धेमध्ये एकूण 14 गडकिल्ले आपल्या या गावामध्ये आज बनवले गेले. या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी 14 जणांनी नावनोंदणी केली. वैयक्तिक बनवले, कोणी ग्रुपमध्ये बनवले. आणि आपली तशी दरवर्षी आपण सांगतो की ग्रुपमध्ये बनवा, फॅमिली सोबत बनवा, फॅमिली सोबत माहिती सांगा तरी चालेल. आपलं उद्दिष्ट एकच आहे, गडकिल्ल्यांची माहिती आपल्यापर्यंत पोहोचावी, अभ्यास करावा. तर या 14 गडकिल्ल्यांमध्ये काही असे क्लॅशेस आहेत का जे मार्क त्या ठिकाणी मार्क देताना दिले, पण नंतर कुठेतरी यांनी एवढी माहिती सांगितली किंवा यांनी किल्ल्याची फिनिशिंग अशी होती, असं होतं, तसं होतं. तर आपण दिले होते 5 किल्ले. त्या 5 किल्ल्यांपैकी फक्त एक कुलाबा किल्ला आज इथं कोणी बनवला नाही. सिंधुदुर्ग बनवला, जंजिरा बनवला, प्रतापगड बनवला, रायगड बनवला. तर या 14 स्पर्धकांपैकी पहिल्या फेरीमध्ये मी बोलतोय, उत्तेजनार्थ ही फेरी असेल आणि या उत्तेजनार्थ फेरीसाठी पहिला मी नाव पुकारतोय. कृपया ज्याचं ज्याचं नाव असेल त्यांनी त्यांनी येऊन इथं त्यांचं बक्षीस स्वीकारायचं आहे. आम्ही किल्ले बनवले, आम्ही मेहनत घेतली आणि तरी सुद्धा आम्हाला काहीच नाही, म्हणून आपल्याला उत्तेजनार्थ बक्षीस इथं आपण देत आहोत आपल्या ग्रुपतर्फे. पहिला नाव आहे साईश जोशी, उत्तेजनार्थ बक्षीस त्यांना मिळतोय. दुसरं नाव आहे साई जोशीने प्रतापगड बनवला होता, नंतर प्रतापगड बनवला कौशिक नारंगीकर. कौशिक नारंगीकर प्रतापगड. नंतर मितांश पाटील यांनी जंजिरा किल्ला बनवला होता. मितांश पाटील यांनी यायचं आहे. आराध्या पाटील, आराध्या पाटील यांनी यायचं आहे. आराध्या पाटील नंतर आले येथील करण पाटील, करण पाटील. त्यानंतर रियांश हिराजी पाटील, सिंधुदुर्ग किल्ला. रियांश हिराजी पाटील.
त्यानंतर येईल रुद्रांश पाटील, सिंधुदुर्ग किल्ला. रुद्रांश पाटील, सिंधुदुर्ग किल्ला. रुद्रांश पाटील, कोण मित्र असेल, कोण घरातले असेल, त्यांनी यायचं आहे. आवाज कमी कर ना. तो किल्ला बनवणारा अंश पाटील. अंश पाटील. रुद्रांश राहुल पाटील. रुद्रांश राहुल पाटील, हा? झाला? अंश पाटील. रियांश उदय पाटील. रियांश उदय पाटील. नंतर नीरज नारंगीकर. नीरज नारंगीकर. आणि मंथन पाटील. मंथन पाटील याचे विशेष कौतुक करावं लागेल. त्यांनी प्रोटोकॉल मोडून काय बनवलं तर आपल्या दोन गावातील शिवस्मारक. म्हणजे त्यांनी सुद्धा कल्पना त्याची दाखवली, त्याला सुद्धा उत्तेजनार्थ आपण इथं पारितोषिक देत आहोत. सो आपण आता एवढ्यांना बक्षीस दिलेले आहेत. आता आपण एक विशेष, एक तीन बक्षीस क्रमांकाचं बक्षीस आपण आता देणार आहोत गडकिल्ल्या संदर्भात. पण मी माझ्यातर्फे एक आज इथं विशेष बक्षीस देईन. साई ठाकूर जो पवाडा बोलला होता, त्याला मी माझ्याकडून, कुठे आहे साई ठाकूर? साई संग्राम ठाकूर. खरंच करावं तेवढं कौतुक कमी. शिवाजी महाराजांचा अफजलखाना वधाचा पवाडा बघतो, मी शिवाजीराजे भोसले बोलतो या पिक्चर मधला पवाडा, खूप दर्जेदार पवाडा या वयात बोललाय. सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या. आपल्यासाठी साई सतत पुन्हा एकदा पवाडा बोलून दाखवणार आहे.
प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण शिवाजी राजांच्या करामतीची, शिवाजी राजांच्या करामतीची, त्याच नाही जाणीव शक्तीची, त्याच नाही जाणीव शक्तीची. करील काय कल्पना युक्ती जी हजी जी जी, करील काय कल्पना युक्ती जी हजी जी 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 जी. महाराजांना, शिवाजी महाराजांना खानाच्या भेटीसाठी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामिया यांना, नक्षीदार शामिया यांना. आणि अशा या शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, सयाबंड त्याच्या संगतीला, सयाबंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती माला, शिवबाच्या संगती माला. खान राजाला पाहून म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ आओ. खान हाक मारितो असरी, खान हाक मारितो असरी, रोखून नजर घरी जिरा जिरा जी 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 जिरा जिरा जी जी जी. खानाने राजाला आलिंगन दिले आणि दगा केला. खानाचा अभिमान मानेला, खानाचा अभिमान मानेला, कट्टारीचा वार त्याने केला, कट्टारीचा वार त्याने केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खान लडबडला. तितक्यात महाराजांना पोटामध्ये बिछो ढकलीला, पोटामध्ये बिछो ढकलीला, वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला. तर डरा खार पोटाला, टर केला खानाचा कोतला, बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी जी. Thank you.
खूप सुंदर, धन्यवाद. तर अधिक वेळ न दवडता आपण आता आपल्या मुख्य सत्राकडे वळूया. गडकिल्ले स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या 14 स्पर्धकांपैकी 3 स्पर्धक आपण काढले, उर्वरित स्पर्धकांना आपण उत्तेजनार्थ बक्षीस दिलेले आहे. त्यामध्ये तिसरा क्रमांक मी जाहीर करतोय प्रज्योत पाटील, ज्यांनी रायगड किल्ल्याची प्रतिकृती साकारली होती. खूपच सुंदर प्रकारे रायगड किल्ला साकारला आणि पूर्ण टीमने यायचं आहे आणि त्यांनी रायगडाची माहिती सुद्धा चांगल्या प्रकारे सांगितली. तुमचा अर्धा मार्क मी मुद्दाम कापला, का कापला ते पण सांगतोय. महाराजांचा राज्याभिषेक 6 जून 1674 रोजी झाला होता, तुम्ही 1656 रोजी बोललात. राज्याभिषेक ही खूप मोठी गोष्ट आहे रायगड किल्ल्यावरची.
काढ. बोल काढ. मी घेते का सगळ्यांना घेतो. तिसरा क्रमांक गाईज.
थांबा इथंच, मान्यवरांनी इथं थांबा, 1-2 मिनिटाचं काम आहे फक्त. त्यानंतर मी विनंती करतोय दुसरा क्रमांक स्वीकारण्यासाठी विघ्नेश पाटील आणि नीरज नारंगीकर यांनी प्रतापगडाची प्रतिकृती साकारली होती.
जा जा जा, कोण कोण आता?
विघ्नेश पाटील, नीरज नारंगीकर यायचं आहे.
इकडनं काढ, इकडनं काढ. त्या काय? ए फटाकडे तिथं थांब बाय. ए या काय रे ओय.
धन्यवाद. आणि त्यानंतर पहिला क्रमांक जातो सिंधुदुर्ग किल्ल्याला. असा किल्ला बनवला होता की ज्यामध्ये लेबलिंग परफेक्ट होती, बुरुजांची नावे परफेक्ट होती, किती बुरुज आहेत, काय आहे, विहीर आहे की काय आहे, कसं आहे, परफेक्ट इत्यंभूत माहिती दिली. आणि माहिती सांगताना सुद्धा आपल्यापैकी बरेच जण घाबरतोय, डचकतोय, दिलखुलासपणे माहिती सांगितली. सिंधुदुर्ग किल्ला बनवणारे हर्षित केनी आणि कुटुंबीय सर्वांनी यायचं आहे आणि हा आपला पारितोषिक स्वीकारायचा आहे. आणि गेल्या वर्षी सुद्धा पहिला क्रमांक पटकावला होता हर्षित केनी आणि कुटुंबीय. सर्व मान्यवरांनी.